स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज आहे गणेश चतुर्थी. तर गणेश चतुर्थीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणेश चतुर्थीनिमित्त आज मी बनवलेले आहेत मोदक. हे मोदक तुम्ही प्रसादासाठी सहज बनवू शकता. हे मोदक मी गूळ खोबरं आणि रव्याचे बनवलेले आहेत, तरीसुद्धा अजिबात चिपचिप झाले नाही. खूप मऊसूद आणि खुसखुशीत झालेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही, मोदक खाल्ल्यानंतर असं वाटणारही नाही की रव्याचे मोदक बनवलेले आहेत. अगदी खव्याच्या मोदकासारखे मोदक झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मोदक बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी बारीक रवा. तुमच्याकडे जाडसर रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्यायचा. एक वाटी गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, एक वाटी दूध, साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप फक्त आपल्याला 2च चमचे लागणार आहे. दुधाची साय घेतलेली आहे, असेल तर घ्या, नसेल तर नाही घेतली तरी चालेल. कोकोनट पावडर घेतलेला आहे. हे कोकोनट पावडर मी घरीच तयार केलेलं आहे. सुकं खोबरं किसून त्याला मिक्सरमधून बारीक करून घेतलं. वेलची पावडर आणि 2 ते 3 चमचे बेसन पीठ आणि ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट पण तुमच्याकडे असतील तर घ्या, नसतील तरीही चालेल. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये घालायचं 2 चमचे साजूक तूप. या तुपामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आणि बघा, हे मोदक बनवण्यासाठी जास्त तूप अजिबात लागत नाही. मी इथे फक्त 2 चमचे तूप घातलेलं आहे. त्यानंतर रवा छान भाजून घ्यायचा. अगदी ब्राऊन रंग होईपर्यंत भाजायचा नाही रवा, हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. रवा थोडासा भाजत आला की त्यामध्ये 2 ते 3 चमचे बेसन पीठ घालायचं आणि बेसन पीठ पण रव्यासोबत छान भाजून घ्यायचं. हलकं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. किंवा मग या रव्याचा घमघम सुगंध येतो त्यावेळेस समजायचं की रवा भाजून झालेला आहे. तर या रव्याचा छान सुगंध येत आहे, छान खमंग सुगंध दरवळतो. आता हा रवा भाजून झालेला आहे. आता या रव्यामध्ये घालायचा आहे कोकोनट पावडर. तर कोकोनट पावडर तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनट पण घेऊ शकता किंवा मग घरचं आपलं सुकं खोबरं असतं त्या खोबऱ्याचा काळसर भाग जो असतो तो काढून घ्यायचा आणि बाकीचं खोबरं किसून मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर हे कोकोनट पावडर घातल्यामुळे ना आपल्याला तूप लागत नाही जास्त, खोबऱ्याला छान तेलकटपणा येतो, कारण की हे खोबरं तेलकट असतं. तर रवा आणि बेसनसोबत खोबऱ्याचा किसही भाजून घेतला. त्यानंतर यामध्ये घालायची दुधाची साय. तर मी इथे सकाळच्याच दुधातली फ्रेश साय काढून ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने फ्रेश साय किंवा मलई या मोदकमध्ये वापरली ना तर मोदक छान मौसूद होतात आणि अगदी खव्याचा फ्लेवर येतो या मोदकला. तर इथे या मोदकमध्ये खवा वापरण्याची गरज नसते अशा पद्धतीने साय घातल्यामुळे. जर तुम्हाला साय घालायची नसेल ना तर दूध छान घट्टसर गरम करून घ्यायचं, अगदी घट्ट होईपर्यंत. त्यामुळे या मोदकला चांगला खव्यासारखा फ्लेवर येतो. आणि या रव्यामध्ये दुधाची साय घातल्यानंतर थोडंसं दूध उरलं होतं साईमधलं, तर ते पण यामध्ये मी नंतर घालणार आहे. बघा, दुधाची साय घातल्यानंतर रवा छान भाजून घेतला आणि त्यानंतर यामध्ये घातलं 1 वाटीभर दूध. तर दूध घातल्यानंतर रवा व्यवस्थित हलवून घ्यायचा. आता इथे गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची, खूपच कमी करायची गॅसची फ्लेम, नाहीतर मग रवा कढईला चिटकण्याची शक्यता असते किंवा मग जळण्याची शक्यता असते, करपण्याची शक्यता असते.
तर इथे बघू शकता तुम्ही रव्याला किती छान टेक्स्चर आलेला आहे. आता यामध्ये घालायचं गूळ. तर गूळ इथे यामध्ये घालताना बारीक चिरून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा, त्यामुळे गूळ लवकर मेल्ट होतो. किंवा मग गुळाऐवजी तुम्हाला साखर घालायची असेल तर साखर पण घालू शकता. पण अशा पद्धतीने गुळाचे मोदक एकदा तुम्ही करून पहा, खूप छान फ्लेवर येतो मोदकचा, खूप छान लागतात. तर गूळ घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमीच आहे आणि कमी फ्लेमवरतीच गूळ अशा पद्धतीने रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा, अगदी मेल्ट होईपर्यंत. त्यानंतर बघा उरलेल्या साईचं दूध होतं ना, त्यामध्ये मी फूड कलर घातला आणि फूड कलर यामध्ये घातलेला आहे. तर फूड कलरसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरी चालेल. किंवा तुमच्याकडे केसरचे धागे असतील ना तर केसरचे धागे पण दुधामध्ये भिजवून ठेवायचे आणि ते यामध्ये घालायचे. किंवा मग अगदी काहीच नाही घातलं, नुसतं गूळ खोबऱ्याचे आणि रव्याचे मोदक जरी बनवले ना तरीसुद्धा हे मोदक खूपच छान होतात. आता यामध्ये घालायचे आहेत ड्रायफ्रूट आणि वेलची पावडर. तर मी इथे ड्रायफ्रूटचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे ड्रायफ्रूट असतील तर घाला, नसतील तर नाही घातले तरी चालेल, किंवा तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये घालू शकता. ड्रायफ्रूट घातल्यानंतर पुन्हा एकदा रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता इथे गॅस बंद करून घ्यायचा. गॅस बंद केल्यानंतर कढई खाली उतरून ठेवायची आणि हे मिश्रण थंड होईपर्यंत असंच ठेवायचं. आता हे मोदकचं मिश्रण थंड झाल्यानंतर मोदक करायला घ्यायचे. तर हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं नाही, थोडंसं कोमटच आहे, पण आपल्याला हाताला चटके बसणार नाहीत असं आहे. आणि पूर्ण थंड झाले तरीही ह्या मिश्रणाचे मोदक तयार होतातच. तर चला आता आपण मोदक तयार करून घेऊ. तर मोदक तयार करण्यासाठी मी इथे एक साचा घेतलेला आहे. तर हा साचा छोटा आकाराचाच आहे, कारण जर तुम्हाला प्रसादासाठी मोदक बनवायचे असतील तर अशा पद्धतीने छोटे छोटे साईजचे मोदक तुम्ही बनवू शकता. तर या पद्धतीने मोदक केले ना तर मग खूप जास्त मोदक होतात आणि मग ते प्रसादासाठी सहज सोपे पडतात. तर अशा पद्धतीने साच्यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं, त्यानंतर साचा बंद करून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा एकदा साच्याच्या खालच्या बाजूने मोदकचं मिश्रण दाबून दाबून भरायचं, त्यामुळे मोदक छान तयार होतो. अशा पद्धतीने साच्यामध्ये मोदकचं मिश्रण भरल्यानंतर शिल्लक राहिलेलं मिश्रण हाताने काढून घ्यायचं आणि त्यानंतर हळूच हा साचा खोलून घ्यायचा. साचा खोलून घेतल्यानंतर बघा किती छान मोदक तयार झालेला आहे. मोदक ठेवण्यासाठी मी आमच्या झाडाचं केळीचं पान तोडून आणलेलं आहे. केळीच्या पानावर खूप छान दिसतात मोदक आणि बघू शकता तुम्ही किती छान सुबक मोदक तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने दुसरा मोदक भरून घ्यायचा. बघा हे मोदक किती सहज आणि सोप्या पद्धतीने तयार होणारे आहेत आणि खूप झटपट होणारे आहेत. हे मोदक बनवण्यासाठी आपल्याला जास्त साहित्यही लागत नाही. अगदी गूळ, रवा आणि दूध आणि खोबऱ्याचं किस यामध्ये सुद्धा हे मोदक तयार होतात. आपल्या आवडीप्रमाणे आपण ड्रायफ्रूट, दुधावरची साय किंवा मिल्क पावडर आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये घालू शकतो, नाहीतरी हे मोदक खूप कमी साहित्यामध्ये तयार होतात. तर दुसराही मोदक बघू शकता तुम्ही किती छान सुबक तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने बाकीचे सर्व मोदक मी तयार करून घेणार आहे. तर इथे माझे सर्व मोदक तयार करून झालेले आहेत. एक वाटी रवा आणि त्यासोबत घेतलेल्या साहित्यामध्ये 30 ते 35 मोदक तयार होतात. तर मी इथे मोठ्या प्लेटमध्ये 21 मोदक ठेवलेले आहेत आणि छोट्या प्लेटमध्ये 8 मोदक ठेवलेले आहेत. असे माझे इथे 29 मोदक आहेत आणि तरीसुद्धा कढईमध्ये मिश्रण उरलेलं आहे. आता मी तुम्हाला एक मोदक तोडून दाखवते. बघा किती सॉफ्ट मोदक तयार झालेला आहे, अजिबात चिकट किंवा चिपचिप झालेला नाही, त्यामुळे असं वाटतच नाही की हा रव्याचा मोदक आहे. तर मग उद्याच्या प्रसादासाठी तुम्हीही बनवा असेच झटपट होणारे मऊसूद पेढ्यासारखे मोदक. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.